नमस्कार, Havaman Andaj या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. आता राज्यातील आपण पावसासंदर्भात तर अपडेट पाहिलेल्याच आहेत व सध्या स्थितीला आता जायकवाडी धरणाबाबत एक महत्त्वाची अपडेट देखील आलेली आहे. सर्व अपडेट आता आपण सविस्तर पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करू शकता, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती देखील नक्की टाका, जेणेकरून रोजची रोज हवामानाची व धरणांबाबत महत्त्वाचे अपडेट याच चॅनलवरती पाहायला मिळेल. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात मात्र सबस्क्राईब न केल्यामुळे रोजची रोज अपडेट पाहायला मिळत नाहीये. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर मागच्या काही दिवसापूर्वी नाशिकसह उत्तर महाराष्ट्रात बऱ्या बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाने हजेरी लावलेली होती. त्याचा फायदा आता चांगला जायकवाडीला होत आहे. जायकवाडी धरणामध्ये आवक देखील मोठ्या प्रमाणामध्ये सुरूच आहे. थोडीशी कमी जास्त लेवल आपल्याला पाहायला मिळत आहे, मात्र आवक ही चांगल्या प्रकारे सुरू असल्याचं चित्र दिसून येत आहे. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर गोदावरी नदी अजून चांगली दुथडी भरून वाहत असल्याचं देखील सांगण्यात आलेलं आहे. यामुळे मराठवाड्यातील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये दिलासा मिळत आहे. सध्या स्थितीला जायकवाडी धरणाची पाण्याची पातळी जर पाहायला गेलं तर ही चौसष्ट टक्क्याच्या पुढे गेलेली आहे, म्हणजे चौसष्ट पॉईंट तीस टक्क्यापर्यंत आपल्याला पाहायला मिळत आहे. लवकरच हे आता पासष्ट टक्के होऊन आज सकाळपर्यंत जर पाहायला गेलं तर दोन ते तीन टक्के वाढू शकते असा अंदाज आपल्याला पाहायला मिळत आहे. व एकंदरीत सध्याचं चित्र जर पाहायला गेलं तर आवक देखील नदीतून मोठ्या प्रमाणामध्ये सुरू असल्याचं सांगितलेलं आहे व आता चांगल्या नद्या देखील दुथडी भरून वाहत आहेत व जेवढ्या नद्या काही धरणांकडे येत आहेत त्या नद्यांचं देखील पाण्याची पातळी मोठ्या प्रमाणात असल्याचं सांगितलेलं आहे. आता एकंदरीत विचार केला तर आता पुढील काही दिवसात अजून पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज आहे. त्यामुळे पुन्हा एकदा जायकवाडी या ठिकाणी चांगली पाण्याची आवक वाढू शकते व लवकरच मराठवाड्यातील शेतकऱ्यांना मोठी खुशखबर देखील मिळू शकते, कारण की पुन्हा एकदा राज्यात धो धो पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. रोजच्या रोज अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा. तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून व कोणत्या तालुक्यातील तालुक्यातून हा व्हिडिओ पाहता ते देखील नक्की कळवू शकता. धन्यवाद.